हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आत्ता वाजलेला आहे संध्याकाळचे 7 आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. त्याच्या अगोदर भाजीपाला आणलेला मला तो व्यवस्थित ठेवायचा आहे फ्रीजमध्ये आणि त्याच्यानंतर बघूया काय भाजी बनवायची आहे. अजून काय ठरवलेलं नाही आहे. तर चला, ब्लॉगला तर स्टार्ट केलेला आहे, कंटिन्यू बघत राहा. आज घरामध्ये भाजीचं पूर्ण संपलेलं, म्हणजे भाजीपाला पूर्ण संपलेला होता, त्याच्यामुळे बाहेर जाऊन मी भाजीपाला घेऊन आले आणि खूप सारा भाजीपाला आणलेला आहे, कारण सारखं सारखं जायला नको, त्याच्यामुळे मग मी एकदाच घेऊन आले ह्यावेळेस. नाहीतर प्रत्येक वेळेस मी थोडा थोडासाच भाजीपाला घेऊन येते, कारण इथं खूप फ्रेश भाजीपाला मिळतो, त्याच्यामुळे काही टेन्शन वाटत नाही आणि शेतकऱ्याकडून येत असतो, त्याच्यामुळे अजूनच चांगलं. तर मी आज खूप छान छान भाज्या आणल्या होत्या, कारण वेगवेगळ्या भाज्या मी दरवेळेस आणते, एकच भाजी प्रत्येक वेळी आणत नाही, त्याच्यामुळे मग सगळ्या भाज्या आता मी व्यवस्थित ठेवून देते. आज पेरू आणले होते, पेरू परीला खूप आवडतात आणि त्याच्यानंतर सगळं संपलेलं, टोमॅटो वगैरे सगळं संपलेलं, मग ते टोमॅटो वगैरे सगळं घेऊन आले. कढीपत्ता तर मला फार लागतो आणि आवडतो पण कढीपत्ता प्रत्येक भाजीमध्ये घालण्यासाठी. वांग्याच्या भाजीमध्ये जर तुम्ही कढीपत्ता घालत असाल ना तर खरंच फारच उत्तम लागते भाजी. आणि त्याच्यानंतर मग मी सगळा भाजीपाला म्हणजे धुवून नंतर तो फ्रीजमध्ये भरून ठेवलेला आहे, कारण तसंच ठेवलं तर त्याच्यावर खूप सारी माती वगैरे असते. आणि केळी पण आणली होती, परीला केळी फार आवडते. तर आता सगळा भाजीपाला वगैरे भरून झाला, कॅमेरा खाली झाला आहे त्याच्यामुळे वाकून बोलावं लागते, कारण मी स्टँडला कॅमेरा लावला आहे. तर भाजीपाला वगैरे भरून झालेला आहे, सरळ करते मी कॅमेरा. अरे, तर मिक्सरचं भांडं माझं बरेच दिवस झालं खराब झालं होतं, मला वाटते जवळजवळ 8 दिवस झाले असतील खराब झालेलं. तर ते मिक्सरचं भांडं आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि इतकं जड आहे ना, क्वालिटीचं भांडं आहे. तर भांडं आणलेलं आहे. वाटण वाटण्याची खूप खूप म्हणजे पंचायत येत होती, गावाकडं असल्यावरती कसं पाट्यावर वगैरे वाटता येतं, तर इकडं काय करणार आहे, काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे मिक्सरशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे मिक्सरचं भांडं पहिलं घेऊन आले आणि छान आहे हे. तर आता चहा आत्ताच झाला आहे आमचा आणि चहा झालेल्याची भांडी थोडीफार पडलेली आहेत, ती भांडी मला क्लीन करायची आहे, तर ती मी क्लीन करून घेते पटकन लगेच 2 मिनिटामध्ये आणि नंतर स्वयंपाकाला लागते.
जी चहाची भांडी होती ना ती सगळी धुवून काढली मी आणि त्यानंतर आता कपडे सुकलेत की नाही पाहत होते, कारण आज आभाळ आलेलं होतं, पाऊस नव्हता पण आभाळ होतं, त्याच्यामुळे कपडे काही सुकतच नाही आहेत, त्यामुळे ठेवावी लागतात. आणि म्हटलं झोपेपर्यंत अशीच ठेवूया कपडे आणि नंतर मग काढता येईल आणि घरामध्ये ठेवता येईल. मी बाहेर कपडे अजिबात ठेवत नाही, संध्याकाळच्या वेळेला आतमध्येच ठेवते. तर आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे संध्याकाळच्या वेळेची आणि ही माझी रोजची सवय आहे. आणि काही नसलं तरी दिवा अगरबत्ती देवाला माझा दररोज असतो, नमस्कार दररोज करते, खूप छान वाटतं. संध्याकाळच्या वेळेला मंत्र वगैरे लावते एखादा आणि छान वातावरण घरामध्ये निर्माण होतं.
तर आता अगं वरती धर ना असं. तर आता TV बघता बघता कोथिंबीर पण निसून झाली आणि मगाशी मी म्हटलं की संध्याकाळी काय स्वयंपाक बनवायचा, तर काय ठरलं नव्हतं पण आता ठरलं आहे. तर आता मी बनवते पनीर बिर्यानी आणि पनीर बिर्याणीची रेसिपी तुम्हाला दिसणार आहे माझ्या चॅनलवरती, त्याच्यामुळे कंटिन्यू राहा चॅनलवरती आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग आता पनीर बिर्याणीच्या रेसिपीला आता सुरुवात करते.
आज मी बनवणार आहे पनीर बिर्यानी आणि पनीर बिर्याणीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सगळे साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बिर्याणी बनवते. तर इथं लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा बिर्याणी राईस आहे आणि जवळजवळ मी 15 ते 20 मिनिट असा पाण्यात भिजत ठेवला होता. असा पाण्यात भिजवला ना की बिर्याणी खूप छान होते आणि मोकळी आणि फडफडीत होते, त्यासाठी असं पाण्यात भिजवून ठेवायचा. त्याच्यानंतर बिर्याणी बनवण्यासाठी काय काय लागतं हे दाखवते मी तुम्हाला. तर इथं सगळे मसाले, पावडर मसाले आहेत आणि इथं पनीर घेतलेलं आहे. तर इथं भरपूर सारा कांदा चिरून घेतलेला आहे. ह्यातला कांदा निम्मा मी बरिस्त्यासाठी ठेवणार आहे आणि म्हणजे तळून घेणार आहे आणि नंतर मग जो मसाला बनवणार आहे त्यासाठी पण थोडासा ठेवणार आहे. 2 टोमॅटो पिकलेले चिरून घेतलेले आहेत, भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. इथं दही आहे, तर मी घरीच दही लावते पण आता सध्या संपलं होतं त्याच्यामुळे हे दही घेऊन आले. तर दही पण विरजण लावायचं आहे मला.
त्याच्यानंतर इथं खडे मसाले पण घेतलेले आहेत. तमालपत्र आहे, दालचिनी आहे, वेलची आहे, जिरी आहे आणि चक्रीफूल आहे. तर एवढं मी घेतलेलं आहे गरम मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर वाटण वाटून घेणार आहे. इथं लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 मिरच्या, आलं, कढीपत्ता आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे सगळं मी वाटून घेणार आहे. तर आता हे सगळं वाटून घेणार. हा सुहानाचा पनीर मसाला घेतलेला आहे. हा मसाला वापरून मी आज पनीरची ग्रेव्ही बनवणार आहे, पनीर बिर्याणी बनवण्यासाठी. तर सर्वात अगोदर मी तांदूळ शिजायला टाकणार आहे, म्हणजे भात आपला पटकन होईल आणि मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर राईस शिजण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हा 15 मिनिटे भिजवलेला जो राईस आहे ना, तो राईस त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर तांदूळ टाकून घेतला आहे मी आणि पाणी जरा जास्त ठेवलं आहे कारण आपल्याला ड्रेन करून काढायचं आहे पाणी. ह्या पाण्यामध्येच आता मी जे मी खडे मसाले घेतले ते सगळे टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्येच थोडंसं तेल किंवा तूप तुमच्याकडे काही असेल ते तुम्ही टाका, म्हणजे भात मोकळा मोकळा होतो. मी तूप गरम करून घेतलं होतं तर ते तूप वापरलेलं आहे मी इथं. आणि ह्याच्यामध्येच मी आता मीठ पण टाकणार आहे चवीनुसार. अर्धा चम्मच मीठ वापरलेलं आहे मी इथं. आणि आता भात आपल्याला जवळजवळ 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. पूर्णच भात शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग बिर्याणीचा गिजगा होतो, चिकट होते बिर्याणी. तर आता हे शिजू देते इकडे. आणि तर आता तेल तापले की नाही बघते. तेल तापलेले आहे बरेच, आपण आता तळून घेऊया. तर आता तर भात बघूया आपण शिजलाय का नाही. तर भात 80% शिजलेला आहे. गॅस बंद करते आणि ह्यातलं पाणी सगळं ड्रेन करून काढून घेते. तर पनीर छानपैकी असं गोल्डन ब्राऊन करून घेतले मी. आता हे ताटामध्ये काढून घेते.
पनीर बिर्याणीला लागणारी ग्रेव्ही आता बनवायला घेतलेली आहे मी. तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकलेला आहे परतायला. तर कांदा छानपैकी मऊ पडून देणार आहे आणि त्याच्यानंतर थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. तर कांदा एक वाटी आहे, मोठी वाटी, टोमॅटो 2 घेतलेले आहेत, ते तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर हे छानपैकी टोमॅटो असं सॉफ्ट पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट होती ती टाकली. सगळे पावडर मसाले त्याच्यामध्ये टाकलेले आहे. हळद, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, घरचा मसाला, काश्मीरी लाल मिरची आणि जी सुहानाचा मसाला आणलेला होता तर तोसुद्धा मी टाकलेला आहे. तर खूप छानपैकी असं परतून घेते आणि ह्या मसाल्यांचा स्वाद एवढा भारी येत होता ना, अशीच ग्रेव्ही खाऊशी वाटत होती. तर त्याच्यानंतर मी आता त्यामध्ये टाकलेला आहे दही आणि दही टाकून छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. दही तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण दह्याशिवाय बिर्याणी अपुरी आहे असं मला वाटतं. तर त्याच्यानंतर मग मी पनीर टाकलेलं आहे आणि छानपैकी असं झाकून ठेवलेलं आहे. तर 5 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर आता जो शिजलेला भात होता तो त्यामध्ये ॲड केला आणि जो कलर होता तो पण त्यामध्ये ॲड केला. नंतर वरून बरिस्ता टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर पेरणार आहे आणि हे दम द्यायला ठेवणार आहे 10 मिनिटांसाठी. एकदम मंद आचेवरती दम द्यायचा. नंतर आपली बिर्याणी रेडी होते, ती मी तुम्हाला दाखवतेच. पनीर बिर्याणी आपली रेडी झालेली आहे आणि आता मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. तुम्ही पाहू शकताय दम खूप छान बसला होता, स्मेल पण अफलातून येत होता आणि खरंच खूप भारी दिसत होती बिर्याणी, तुम्हालाही दिसतच असेल. तर एक नंबर असा स्मेल येत होता आणि चवीला तर ऑफकोर्स भारी असणारच, कारण सगळं साहित्य आपण वापरलेलं आहे, एकदम अचूक प्रमाण वापरलेलं आहे आणि खूप छान अशी पनीर बिर्याणी झालेली आहे. एकदम झटपट अर्ध्या तासामध्ये मी बनवलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. रेसिपी आवडली तर नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.